लक्ष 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 लक्ष.
द सेल्फ मेड मॅन Hitesh Dnyandev Upadhye यांना आणि कंपनीला बेस्ट एस एम ई नॅशनल पुरस्कार प्राप्त. दिल्लीत इंडियन कॉन्स्टिट्यूशन क्लब येथे जी I B F कडून झालेल्या यशस्वी उद्योजकांना देण्यात येणाऱ्या पुरस्कारासाठी खानदेशातील यशस्वी उद्योजक हितेश ज्ञानदेव उपाध्ये यांचे M M S G solution private limited legal आणि I T sector the best S M E subject matter expert company for दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस नामांकन करण्यात आलं होतं. देशाचे केंद्रीय कॅबिनेट उद्योग मंत्री कुमारस्वामी तसेच रशिया, मंगोलिया, अर्जेंटिना, पेरू, युगांडा या देशाच्या राजदूतांच्या प्रमुख उपस्थितीत नॅशनल अवॉर्ड देण्यात आला. यावेळी सर्व देशाच्या राजदूतांनी त्यांच्या देशात उद्योग उभारणीसाठी आमंत्रित केलं. हितेश उपाध्ये यांनी पुण्यात शून्यातून आरंभ करून कमी काळात कंपनीला यशस्वी केला आहे. तसेच परदेशात दुबई, सिंगापूर, जर्मनीत देखील आपला व्यवसाय पसरवला आहे. याची नोंद घेऊन त्यांना नॅशनल अवॉर्डसाठी नामांकन प्राप्त झालं आहे. तर या तरुण उद्योजकाने घेतलेली गरुड भरारीसाठी नॅशनल अवॉर्ड मिळाले मिळाले त्याबद्दल सर्व स्तरातून त्यांना शुभेच्छा तसेच आनंद व्यक्त करण्यात येत आहे. नाशिक Laksh news bureau report, Nashik.